नमस्कार, मी रवी बोडके आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे यशोधनच्या माध्यमातून आपण काम करतो. हा पोरगा बघताय तुम्ही आता, तरुण आहे, सतीश नाव आहे, सतीश माने, उस्मानाबादचा आहे, तरुण आहे. किती वय आहे?
माझं आता एकोणचाळीस एकोणचाळीस.
पस्तीस अडोतीसच्या आसपासचा आस आसपासची रेंज आहे. मी अनेकदा अनेक व्हिडिओमधून सांगत असतो, भारत देशामध्ये अशा अनेक तरुण आहेत की ज्या तरुणांचं मानसिक आरोग्य फार धोक्यात आहे. आज हा इकडं नॅशनल हायवे सातारा या ठिकाणी इकडं आज सापडलाय आम्हाला. त्याला विचारलं कुठं जायचंय, तर तो असंच तो इकडं चाललोय तिकडं चाललोय असे तफावत येते अनेक उत्तरांमध्ये. मित्रांनो, तरुण पोरांवरती जर अशी वेळ येत असेल तर उद्याचा भारत कसा असेल? निश्चितपणे अंतर्मुख होऊन या प्रश्नाचं उत्तर आपण सर्वांनी मिळून शोधलं पाहिजे. सतीशला तर आपण मदत केली, परंतु सतीश सारखे अनेक तरुण रस्त्यावरती मानसिक आरोग्य बिघडल्यामुळे फिरतायत, त्यांचं काय करायचं? खरं तर मानसिक आजार ही प्रचंड मोठी एक समस्या आणि एक मोठं ग्रहण हे आपल्याला लागलंय आणि खरं तर त्याच्यापासून जर सुटका आपल्याला पाहिजे असेल तर निश्चितपणे आपल्याला मानसिक आरोग्य आणि मानसिक आजारावरती काम करावं लागेल. यापुढे सतीशची तर जबाबदारी आपण घेतली, सतीशला आता आपण यशोधनमध्ये आणलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सतीशला आपण औषध उपचार करणार आहोत. त्याचं घर शोधून परत त्याचे नातेवाईक कसे मिळतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की जर आपण हा व्हिडिओ बघत असाल, हा एक शेअर करा आणि तो उस्मानाबादमध्ये जाऊ द्यात, जेणेकरून सतीशचे जे कोणी नातेवाईक असतील ते सतीशच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सतीश सुखरूपपणे आपल्या घरी पोहोचेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.